नमस्कार, शीतल रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त फ्रँकी करणार आहे. त्यासाठी मी इथं पॅन गरम करायला ठेवला आहे. तेल टाकले त्याच्यामध्ये. आता ते छान गरम होऊ द्या. तेल छान गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालू. मोठा असा चिरलेला आहे कांदा, छान परतून घ्यायचा आहे. लहान मुलांना वेगवेगळं खायची इच्छा होते, मग तुम्ही असे फ्रँकी जरी तुम्ही केले चपातीचे तरी खूप खुश होतात लहान मुलं. नाश्त्याला पण तुम्ही करू शकता, मुलांना डब्याला देऊ शकता. घाई गडबडीमध्ये शाळा सुरू आहेत आता, त्यामुळं काय पटकन करायचं, उशीर झाला तर पटकन असं तुम्ही करू शकता. आता हे कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, थोडा लालसर होईस्तोवर. कांदा थोडासा लाल होत आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया. आलं लसूण छान मिक्स करायचं आहे. 1-2 मिनटं परतायचं आहे आलं लसूण कांद्याबरोबर. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोबी घालायचा आहे. स्वच्छ धुतलेला कोबी आहे हा. कोबी छान परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं आपल्याला शिजायला ठेवायचा आहे कोबी. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेजवान चटणी घालायची आहे. एक चमचा घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. ढोबळी मिरची घालू शकता, गाजर घालू शकता याच्यामध्ये. आणि नंतर आपल्याला सोया सॉस घालायचा आहे थोडासा. सोया सॉस घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीसं मीठ घालायचं आहे, कारण की सोया सॉसमध्ये परत शेजवान चटणीमध्ये सॉस मीठ असतं, त्यामुळे किंचितच घालायचे, जास्त पण नाही. आणि हे छान परतून परतून घ्यायचं आहे.
सोपी पद्धत आहे, काही झंझट नाही. लहान मुलांना आवडत नाही भाज्या, तर तुम्ही हे अशा प्रकारे करू शकता. आता हे छान मिक्स झाले. आता आपण हे थंड करायला ठेवूया. इथं 2 बटाटे मी उकडायला ठेवले होते. तर आता हे आपल्याला छान थंड करून घ्यायचे, मॅश करायचे हे आपल्याला थंड झाल्यावर. आणि बटाटा शिजत नसल, तुम्हाला इथं एक टिप देऊशी वाटते तुम्हाला की इथं बटाटा शिजत नसल बटाटे उकडताना तर त्याच्यामध्ये मीठ घाला, म्हणजे लवकर बटाटे शिजतात. आता काही काही बटाटे शिजतसुद्धा नाही, तर मीठ घाला थोडंसं, म्हणजे लगेच शिजतील. आता हे आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. इथं बटाटे छान गार झालेत. आता हे मॅश करायचे, मॅशर घ्यायचा आणि छान असे कुस्करून घ्यायचे बटाटे. बटाटे कुस्करून झालेत. बटाटा कुस्करून झालाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे, लाल तिखट थोडंसं, अर्धा चमचाच घेतला आहे मी लाल तिखट. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला आता चपाती लाटून घ्यायची आहे. मी इथं चपाती लाटून घेते आहे. पातळच लाटायची, जास्त जाडही लाटायची नाही. इथं तुम्ही पाहू शकता मी इथं गव्हाच्या पिठाचे चपाती केल्या आहेत 2. आता ह्या छान आपल्याला तव्यावर भाजून घ्यायच्या आहेत. इथं चपाती छान भाजून घेतली आहे. आता आपण त्याच्यावर हे मेयोनीज घालणार आहे आणि छान पसरून घ्यायचं आहे. छान स्प्रेड करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही.
स्प्रेड करायचं आहे सगळीकडनं. आणि त्याच्यावर आता आपल्याला शेजवान चटणी घालायची आहे थोडीशी, कारण की आपण भाजीमध्ये सुद्धा घातलेली आहे. आणि हे स्प्रेड करून घ्यायचं आहे चांगलं. खूप आवडेल मुलांना तुम्ही जर असं केलं तर, मोठ्या माणसांना सुद्धा आवडेल, जे भाजी खात नाही त्यांना तुम्ही असं करून जरी दिलं तरी ते आवर्जून खातील. आता त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे, मॅश केलेला बटाटा असा ठेवायचा आहे. आता इकडं बटाटा ठेवून घेतला आहे. आता आपण ही जी भाजी केलेली आहे ती टाकूया आपण त्याच्यावर. आणि आता आपल्याला ह्याच्यावर चीज घालणार आहे, म्हणजे ते छान मेल्ट होईल. आता हे छान रोल करून घ्यायचं आहे. आणि इकडं मी तवा तापायला ठेवला आहे. हे असं रोल झाला की इकडं तूप टाकायचं आहे तव्यावर. तुपावर आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप टाकूया आणि हे तव्यावर असं छान ठेवायचं आहे. आणि वरनं पण थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हे छान भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. आता इथे छान असं खरपूस भाजून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान दोन्ही साईडने तुपावर परतून घेतली आहे. आता आपण ते काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. आता दुसरे पोळीवर आता मी टाकून घेणार आहे. त्याच्यात सॉस नव्हता टाकलेला, आता ह्याच्यात सॉस टाकून आपण छान स्प्रेड करून घेणार आहे. सॉस न घालता पण तुम्ही करू शकता, शेजवान चटणी घालून पण तुम्ही करू शकता. लहान मुलांना सॉस आवडतोच, पण काही काहींना आवडतो, काही काहींना आवडत नाही. आणि त्याच्यावर आता आपल्याला मेयोनीज घालायचं आहे.
आणि हे पण छान आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे, सगळीकडनं लागलं पाहिजे. आता आपल्याला बटाटा घालायचा आहे, त्याच्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यावर शेजवान चटणी टाकूया. आणि भाजी टाकू. खूप छान होते, टेम्पटिंग होते ही फ्रँकी. आता आपण त्याच्यावर चीज घालूया. आणि आता हे छान रोल करून घ्यायचे, चांगलं घट्ट रोल करायचे म्हणजे ते मिश्रण बाहेर येणार नाही आपलं. तूप टाकूया आपण त्याच्यावर, तव्यावर. आणि हे पण छान खरपूस भाजून घेऊया. तूप टाकूया. इथं तुम्ही पाहू शकताय मी दुसरी पण फ्रँकी रेडी करून घेतली आहे. आता मी मस्त सर्व करणार आहे. इथं मी चांगलं छानपैकी सर्व केलं आहे एका प्लेटमध्ये. आपली आता फ्रँकी रेडी झालेली आहे. तर तुम्ही आवडले असेल तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कशी झाली ते मला सांगा. धन्यवाद.